राज्यातील हिल स्टेशनची वाटचाल आता हीट स्टेशनकडे झालेली आहे. हिल स्टेशनच्या कमाल तापमानात मोठी वाढ झाली आहे. उत्तरेकडून येणाऱ्या उष्ण वाऱ्याचा हिल स्टेशनला फटका बसलाय. लोणावळ्यामध्ये 38 अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली आहे, तर माथेरानमध्ये पारा 34 अंश सेल्सिअसवर पोहोचलाय. राज्यातील थंड हवेची ठिकाणं म्हटलं की महाबळेश्वर, पाचगणी, माथेरान, चिखलदरा अशी अनेक पर्यटन स्थळं आपल्यासमोर येतात. मात्र आता इथे उकाडा वाढू लागलेला आहे आणि तिथले नागरिक आणि पर्यटक सुद्धा हैराण झालेत. एप्रिलच्या दुसऱ्याच आठवड्यात इथला पारा वाढायला लागला. लोणावळ्याचं सोमवारी 38 अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंदवलं गेलं, तर इगतपुरी तोरणमाळ इथे 39 अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली आहे. दरम्यान कुठल्या हिल स्टेशनचं तापमान किती आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. महाबळेश्वरचं 33 अंश सेल्सिअस, माथेरान 34 अंश सेल्सिअस, पाचगणी 34 अंश सेल्सिअस, लोणावळा 38 अंश सेल्सिअस, तोरणमाळ 39 अंश सेल्सिअस, इगतपुरी 39 अंश सेल्सिअस, तर चिखलदरा 32 अंश सेल्सिअस, आंबोली 35 अंश सेल्सिअस. दरम्यान तापमान वाढीची नेमकी कारणं काय आहेत ती सुद्धा पाहूयात. जागतिक तापमान वाढ आणि उत्तरेकडून येणारे उष्ण वारे यामुळे इथलं तापमान वाढलेलं आहे. जमिनीचं तापमान वाढत असल्याचा सुद्धा परिणाम यावर झालाय. काँक्रिटीकरण आणि बांधकामांमधील वाढ सुद्धा याला कारणीभूत ठरलेली आहे. हिल स्टेशनवरील वाढलेली वाहनांची संख्या सुद्धा तापमान वाढीला कारणीभूत आहे.